नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
पहाटेच्या गुलाबी थंडीत सामावलेली अनोखी ऊर्जा, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरील उत्साह आणि जागोजागी ऐकू येणाऱ्या स्फूर्तिदायक घोषणा. ठीक 5 वाजून 14 मिनिटांनी प्रत्येकाच्या हृदयाचे ठोके वाढू लागले. 5, 4, 3, 2 and 1. मान्यवरांनी झेंडा दाखविला आणि सुरू झाला धावण्याचा एक रोमांचक प्रवास. प्रशिक्षित ते 6 वर्षाच्या मुलापासून ते 70पर्यंतचे तरुण आणि महिला यांनी या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला होता. हजारो आबालवृद्धांनी पोहोचवला आरोग्याचा संदेश. स्वच्छ, सुंदर आणि सुदृढ पंढरपूर नगरीचे ब्रीद घेऊन आयोजित DVP Pandharpur marathon 2024 यशस्वीरित्या संपन्न झाली. कुणी सामाजिक जागृतीसाठी धावत होता, कुणी स्वतःला सिद्ध करण्यासाठी, तर कुणी हौस व मज्जा म्हणून बेफाम सुटला होता. मात्र सर्वांची जिद्द व चिकाटी सारखीच होती. अगदी 6 वर्षापासून ते 60 पार केलेल्या ज्येष्ठ नागरिकांनी यामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. अनेक प्रथितयश मान्यवर देखील यामध्ये सहभागी झाले होते. धाराशिवचे खासदार श्री ओमराजे निंबाळकर यांनी देखील 21 किलोमीटरचा टप्पा धावत पूर्ण करून फिटनेसचे एक प्रेरणादायी उदाहरण प्रस्तुत केले. दरम्यान पहाटेपासूनच रेल्वे ग्राउंडच्या परिसरात ढोल ताशांचे स्वर निनादू लागले होते. क्रीडा आणि संस्कृतीचा एक अनोखा मिलाप तेथे पाहायला मिळाला. झुंबा डान्स सोबतच वारकरी बांधवांच्या पाऊलीने या उपक्रमात रंगत आणली. हजारो वर्षांच्या वारकरी संप्रदायाची परंपरेचे केंद्रबिंदू असणाऱ्या आपल्या पंढरपूरमध्येही आधुनिक स्वरूपातील आरोग्य वारी अशीच अखंड सुरू राहो आणि या उपक्रमाला चळवळीचे स्वरूप येऊन प्रत्येक पंढरपूरवासियाचे आरोग्य सुदृढ होवो, हीच श्री विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना.